घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला हात जोडी पाया पडे ही वनस्पती दाखवणार आहे. बघा ह्याच्या मित्रांनो मुळे शेत आहे, तशा मुळे शेत आपण उपटून आणलेलं असतं. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ही जी वनस्पती आहे ही जंगलामध्ये कोकण कड्यामध्ये जिथं असं ध धबधब्याचं रान आहे तिथं भेटते या. दुसरी गोष्ट मित्रांनो सांगायची गोष्ट म्हणजे हो का, ही जेव्हा आपण त्या आपण ज्या टायमाला आपण काली दिवस पूजा करू त्या टायमाला ही भरपूर अशी मोठी असते, पण वाळल्यानंतर अशी आकडून जाते. ह्याच्यात पाण्याचा एक प्रकार असतो. बघा इथं आपण फक्त वापरताना काय करायचं मित्रांनो, आपण अखंड राहावी, म्हणजे बारकी असू द्या मोठी असू द्या, ही मधून तुकडा पडलेला नसू नये. आता काही ठिकाणी आपण तुम्ही घेताय हात जोडी, तर ह्याच्यातून इथून तुकडा पडलेला असतं, बारीक बारीक तुकडे असतात, तशी वापरायची नाही आपल्याला. बघा ह्याचा तुकडा पडलेला नाही, अखंड इथून आहे, अखंड आहे वनस्पती. आणि इथून महागाला बुड आहे आणि मोहरी मोहरी असं वर्षाला दोन दोन कोंबारे जातात आणि हीच मोहरी फुटत राहते मित्रांनो. जमिनीत असल्यानंतर आहे ना ही हिरवी होते. तर ही अशी एक हातजोडी पायापडी म्हणतात. हे जे मित्रांनो काय करायची ही दिवस पूजा तुम्हाला सांगतोय आता. तुम्हाला काय करायचं, ह्याच्या असे एक दोन दोन घ्यायच्या, नर आणि मादी. आता बघा ही जरा साईजला मोठी आहे, ही नर असाय पाहिजे, आणि ही जरा साईजला बारीक आहे, ही मादी असाय पाहिजे. नर आणि मादी हिला हात आणि जोडी पायापडी असे म्हणल्या जातं. कुठली बी गोष्ट मित्रांनो जोडी ठुली हे काम करते. तर ह्याच्यात काय होतं मित्रांनो, तुमच्या लक्ष्मी बंधन असेल, घरातला काही दोष असेल <clears throat> तरी पण काढते या. तुमचा पैसा अडका टिकत नसेल, लक्ष्मी बंधन केलेलं असेल, काही लक्ष्मीची अडचण असेल तरी ह्याला वापरायचं चालते. घरामध्ये काही निगेटिव्ह ऊर्जा, घरबंधन केलेलं असेल, घरातलं काय असेल, घरात काही बऱ्याच अडचणी असतात, ते बी वापरता येतात. ही का हे मित्रांनो एकतर कालिकेचा अवतार आहे. ज्या टायमाला कालिकेचे बावनपीठ तयार झाले त्या टायमाला ह्या वनस्पतीची निर्मिती झालेली मित्रांनो. तर ह्याची दोन्ही कोण काय करायचं, असं तुम्हाला असे दोन्हीकडल्या बाजूला असे कागदावर ठेवायचे, ह्याच्याखाली समस्या लिहायची, त्याचा दुसरा व्हिडिओ दिलेला आहे. ह्याच्याखाली कागदावर लिहायची काय तुमच्या समस्या आहेत ते, अशी समस्या लिहून त्याचा एक मंत्र जप आहे मित्रांनो. जे हात जुडी पायापडी जे कुणी आपले कोण घेणार असतात त्याला एक मी मंत्र जप देतो ह्या कालिकेचा. आणि जर पौर्णिमेला तुम्हाला ह्याचा जप करायचा आहे, जप केल्यापासून एक दहा दिवसातच तुमच्या घरामध्ये फरक पडतो आणि पंचवीस दिवस तुम्हाला चांगला फरक पडतो. शेवट दुसरी पौर्णिमा आली की परत पूजा करायची. प्रत्येक पौर्णिमेला हे जी जर पूजा पाठ करून लाल कपडे, अकरा तुळशीचे पानं, अकरा तांदूळ, अकरा रुपये ठेवून ह्याचा मंत्र जप करून आपलं तुम्ही तिजोरीत ठेवा. एक जोडी एक जोडी तिजोरीत ठेवा, एक जोडी तुम्ही घरात किचनमध्ये वरी अडकवून ठेवा.
तुम्हाला मित्रांनो एक दोन ते तीन महिने ते सहा महिन्यात एकदम चांगल्या प्रकारे घरातली सर्व बाधा काढण्यासाठी ही वस्तू एकदम रामबाण उपयोग झालेला आहे. आपण वर्षे दीड वर्षे दोन वर्षे झालं ही वस्तू देतोय आणि एकदम चांगल्या प्रकारे ह्याचा रिझल्ट आलेला आहे. म्हणून मला आज आणि परत एकदा दाखवूया. आपल्यापाशी एक दो आता मित्रांनो आणल्या होत्या, एक दोन चार जोडी राहिल्यात आता. असं बघा, आपण तिकडून आणल्या होत्या काही डोंगरातून, कोकणातून कोकणामधून आणलेल्या एक आता फक्त दोन तीन जोडी राहिल्यात. आता आपल्यापाशी संपलेल्या आहेत. आता आपल्याला एखाद्या चांगल्या नक्षत्रावर आणि परत कोकणातून अगर कुठून तरी आपल्याला जाऊन हे आणावी लागणार आहे त्या नक्षत्रावर, नाही तर कोणाला तरी सांगावं लागेल आणा म्हणून. तर मित्रांनो हीचं नाव आहे एक को कोंबड नक्की म्हणल्या जातात काही भागात. कोंबड नक्कीची ह्याची भाजी करून बी खातात. आणि ही जर मित्रांनो औषधासाठी वापरतो हिचा हिचा चूर्ण आणि गेळफळ हे दोन्हीचं चूर्ण एकत्र करून गरम करून तुमच्या अंगावर कसली जरी कॅन्सरची जरी गाठ असेल, साधी गाठ असेल, चरबीची गाठ असेल, तुम्ही जर ह्याचा जर लेप देताय तर त्याची गाठ जिरून तरी जाईल, नाही तर फुटून तरी निघेल. एवढा हे गाठीवर उपयोग होतो मित्रांनो. पुन्हा दुसरी गोष्ट, ह्याचं चूर्ण करून मित्रांनो पोटातून खायला पण चालतं, काही विषारी वनस्पती नाही आहे, एकदम चांगल्या प्रकारे काम करते. हात जुडी आणि पाया पुढे ह्याचा एकदम चांगल्या प्रकारे वापर होतो मित्रांनो. आणि म्हणून मला आज एक कुठेतरी एक व्हिडिओ काढावा, हात जोडी पाया पुढे नवीन. दुसऱ्या जी मित्रांनो अशा आपल्या हातासारख्या जी हातजुडी आहेत ती वापरायच्या नाहीत मित्रांनो. एक शक्यता ती एक प्राण्याचे अवयव आहेत, ते एक पापाच्या गिनतीत गणल्या जाते, आपल्याला ती घरात ठेवता येत नाही. कारण ती त्याच्यावर बघा तुम्ही बारकाईनं, आपलं जसं वाळलेलं मांस असतं, वाळलेलं मटण असतं, वाळलेले चरबी असते, वाळलेलं हाडूक असतं, त्या पद्धतीत आहे मित्रांनो. तर ती कुठल्या जरी प्राण्याचे अवयव असलं तर घरात ठेवणं म्हणजे त्याला हात लावणं म्हणजे सध्या एक पापाची गिनणे पापच म्हणल्यासारखं जातं. तर ही व वनस्पती वापरा तुम्ही, हिचा मंत्र आपल्याकडे तुम्हाला मंत्र देत जाईन, त्याचा रिझल्ट बघा. तुम्हाला वर्षेमध्ये रंकाचा राजा करायला वेळ लागणार नाही. किती जरी पैसा कमवायचा असला तर ह्या वनस्पतीपासून पैसा कमा, मान सन्मान कमवा. तुम्हाला कोर्ट कचेरीच्या कामासाठी वापरा. तुम्हाला कोर्ट कचेरीच्या मग जर असलं काम तर ही ज्या दिवशी तुम्हाला तारीखीला जायचे ह्याची एक जोडी काढायची, अशी जोडी घेऊन तुम्हाला तुमच्या बॅगमध्ये तुमच्या खिशामध्ये घेऊन जायचं आहे आणि संघ फक्त घेऊन जायचे. तिकडून कोर्टाहून आल्यानंतर ही पुन्हा तुमच्या जिथं तिजोरीत असेल, घरामध्ये बांधलेली असेल तिथं घेऊन ठेवायची मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुमचं कुठल्या चांगल्या कार्यासाठी जायचं असलं ही एक जोडी मंत्र जप करून सिद्ध करून तुम्हाला संघ ठेवायचे. दुसरी गोष्ट मित्रांनो, मी जे हे तुम्हाला देणार आहे तर एक दोन हे मी बी तुम्हाला काय ह्याची विधिवत पूजापाठ करून देणारच आहे मित्रांनो. कारण गुरुमुखातून गेलेले काही गोष्टी चांगल्या असतात. तेच पाहिजे वाळल्यावर एकच मित्रांनो ही बारीक होत्यात ही लक्षात घ्या, कारण वाळल्यानंतर छोटी होती. आता हीच बघा जवळजवळ इतकी लांबवर होती एक टुचभर, आता वाळून अर्ध्याला अर्धी आकूड झालेली आहे. त्याच्यामध्ये एक पाण्याचा भाग असतो, म्हणून पाणी आटून गेलं की ती आकडून येते. त्याच पाहिजे मोठ्या आणि बारक्या तसं काही नाही.
वस्तू हे वस्तू काम करते मित्रांनो शंभर टक्के. हात जोडी पाया पुढे ही म्हणल्या जाते. ही बघा हो का दुसरी एक आहे अशीच आहे, ही बी भरपूर मोठी होते, त्याच्यामुळे आहेत म्हणून ही हातजोडी पायापडी ही वापरा आणि याचा रिझल्ट आलेला आहे. सर्वांनी व्हिडिओ पाठवा आणि मित्रांनो सर्वजण व्हिडिओ आल्यावर लाईक करा, घंटीचं बटन दाबा. घरचा व तंत्र या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ह्या हातजोडी पायापडीचा वापर करा. एकदम चांगल्या प्रकारे वापर आहे मित्रांनो. तुम्हाला दोन ते तीन महिन्यात तुमची लक्ष्मी बंधन असेल, तुमचं पितृबंधन असेल, कुठली बी बंधनातली जी गोष्ट असेल ही बंधन सोडवायला मित्रांनो काम करते. ह्याची पूजापाठ फक्त पौर्णिमेला करायची. काही बी असू द्या घरामध्ये, तुमच्या घराचा दोष असू द्या, जमिनीचा दोष असू द्या, सर्व दोष काढण्यासाठी एकटी हातजोडी पायापडी जरी वापरली तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट येणार आहे मित्रांनो. म्हणून प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचावा आणि प्रत्येकजण आल्यानंतर व्हिडिओ प्रत्येकजण व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा, घंटीचं बटन दाबा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी घरचा तंत्र या चॅनलवर सगळेच आत्तापर्यंत व्हिडिओ बघितलं म्हणून स्वागत आहे. नाव राम राम, नमस्कार, जय हरी.